हॅलो नमस्कार, मी भाग्यश्री आणि तुमचं खूप स्वागत करते. तर आज मी तुमच्यासाठी दोन डब्यासाठी खास रेसिपी घेऊन आले. एक तर तवा मटकी फ्राय आणि एक आहे टोमॅटो भेंडी फ्राय. तर चला तर आपण वेळ न घालवता आपल्या व्हिडिओला डायरेक्ट सुरुवात करूया. त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि कुठल्याही क्षणी माझा व्हिडिओ आवडला तर प्लीज प्लीज एक लाईक करा. तर मी ही मोडाची मटकी घेतलेली आहे एक वाटी. तर ह्यात वाटाणे, हरभरे आणि मटकी भिजवलेली मस्त मटकी घेतली आणि एक टोमॅटो चिरून घेतला आहे बारीक आणि एक कांदा चिरून घेतला आहे. आता चला फोडणीची तयारी करूया. तवा घेतला आहे, भाकरी करतो तोच तवा घेतलेला आहे. मस्त होती मटकी तव्यावर, त्यासाठी तव्यामध्ये एकदा करून बघा तुम्ही नसन केली कधी तर. तर तेल टाकलेलं आहे दोन पळी आणि त्यात ठेचलेले चार पाच पाकळ्याच्या लसणाच्या टाकलेल्या आहेत. मस्त लसूण तळून घ्यायचं, जास्त करपवायचं नाही, नाही तर कडवट कडवट चव लागते. थोडंसं लसूण लाल झाल्यावर मी लगेच कांदा तळून घेतलेला आहे. कांदाही छान मस्त रंग यूज तर तळून घेतला, ले लाल गुलाबी होऊस तर नाही तळला. मटकीमध्ये जास्त करपलेला कांदा छान नाही लागत. नंतर टमॅटो टाकायचा आहे आणि हे सगळं आपण वाफेवरच वाफवून घेणार आहे. त्यासाठी जास्त असं तळत बसायची गरज नाही. असं थोडं थोडं कच्चंसर असलं ना मटकी ट मटकीमध्ये ना अशी एकदम वेगळी चव येते. तुम्ही अशी पद्धत एकदा वापरून बघा, खरंच लय छान लागतं. त्यानंतर मी मटकी टाकून घेतली होती, छान खालीवर परतून घेतलं. नंतर कोरडे मसाले टाकले, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धने पावडर घेतलेला आहे, तिखट आवडीप्रमाणे घ्यायचं आपल्या, आणि हळद घेतलेली आहे अर्धा चमचा. छान मस्त मटकीमध्ये मिक्स करायचे आहे. एकदम पा दहा मिनिटात मध्ये होणारी रेसिपी आहे डब्यासाठी, खूप झटपट आणि फटाफट होती ही रेसिपी. तर जास्त म्हणून मी तुमचा काही टाईमपास करत नाही, फटफट फटफट तुम्हाला करून दाखवलेली आहे रेसिपी. तर नंतर थोडासा पाण्याचा हपका मारून घ्यायचा आहे आणि छान याला पंधरा वी दहा मिनटंभर आपण शिजवून घ्यायचं आहे. तर मस्त दहा पंधरा मिनिटांनी बघूया आपण मटकी आपली शिजली का नाही. तर असं काढायचं आहे, छान एकदा ह्याला खालीवर करून घ्यायचं आहे. मटकीतलं पाणी पूर्ण सुकून गेलेलं आहे, मस्त अशी वाफळली आपली मटकी. तर ही मटकी आपली तयार आहे. तर चेक करताना काय करायचं, एक हरभरा घ्यायचा आणि असं दाबून बघायचं. बघा लगेच असं दबला गेला की म्हणायचं आपली मटकीची भाजी शिजली आहे. तर ही झटपट मटकीची भाजी कशी वाटली नक्की सांगा, आवडली तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला तुम्ही जर नवीन असाल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. खूप मस्त अशी डब्यासाठी मी झटपट दोन रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. आता ही झाली आपली मटकीची भाजी तयार. आता आपण लगेचच दुसरी भाजी बघणार आहोत. तर आता घ्या डब्याला बांधून, आता दुसरी भाजी आपण बघून घेऊया. तर ही आहे टोमॅटो भेंडी. तर खूप मस्त अशी लहान मुलांना भेंडी खायला लय नखरे करतात ना, तर एकदा ही ब टोमॅटो भेंडी त्यांना खाऊ घाला, खरंच भेंडीचे दिवाने होतील ते. इतकी छान मस्त अशी भेंडीची भाजी होते ही. तर मी पावशेरभर भेंडी घेतलेली आहे, मस्त कवळी लुसलुशीत अशी हिरवीगार भेंडी आहे. तर त्याला स्वच्छ एका बाउलमध्ये धुवून घ्यायची, कारण की भेंडीला थोडासा कस असतो त्यामुळं.
आणि छान प्रकारे अशी चोळून चोळून सगळी भेंडी धुवून घ्यायची आणि एका बाऊलमध्ये अशा चाळणीमध्ये ते आपण टाकून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे तर सगळी भेंडी आपली धुवून झालेली आहे. बघा किती स्वच्छ दिसणारी भेंडी, पण किती घाण असते, पाण्याला बघून अंदाज लावूच शकता तुम्ही. तर बाऊल बाजूला साईडला काढून घेतलं. आता ह्याला स्वच्छ एका कपड्याने पुसून घ्यायचं आहे कॉटनच्या. तर मस्त असं कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायचं. ओली भेंडी कापू नका, नाहीतर थोडं तुमच्याकडे टाईम असेल तर भेंडी तुम्ही धुवून एका साईडला ठेवून द्या आणि त्याला सुकवून घ्या, अशीच पण सुकते चांगली. तर लहान ग वेळ नव्हता तर मी मस्त भेंडी अशीच पुसून घेतली पटापटा. आणि नंतर मग मी अशी उभी उभी तुम्ही व्हिडिओमध्ये पाहताय ना, अशी मस्त उभी उभी चिरून घ्यायची. जर तुम्हाला हातावरची सवय नसेल तर तुम्ही चॉपिंग बोर्डवरही करू शकता. अशा प्रकारेच अशी उभी उभी दोन भाग करायचे, नंतर दोन भागचे चार खाप करायचे आपल्याला एका एका भेंडीचे. छान मस्त अशी उभी चिरून घेतलेली आहे फिंगर चिप्ससारखी. नंतर आता फोडणीची तयारी करूया आपण. तर कढईमध्ये तेल टाकून घेतलं दोन पळी, तर तुम्हाला जितकं तेल लागतं तुम्ही टाकून घेऊ शकता. त्यानंतर मी जिरी टाकलेलं आहे. जिरी चांगलं फुलू द्यायचं आहे मस्त तेलामध्ये. जितकी छान मस्त जिरी फुलन छान लागते भाजीमध्ये तडक्याला. तर जिरी आपली फुललेली आहे. आता लगेचच आपण त्यामध्ये टाकून घेणार आहोत लसूण. ठेचलेलं लसूण आहे हे. भेंडीमध्ये ठेचलेलं लसणाची चव खूप भन्नाट लागते, त्यासाठी मस्त असं लसूण टाकून घ्यायचं, छान त्याला तळून घ्यायचं आहे. त्यानंतर टोमॅटो भेंडी बनवणार आहोत म्हणून आपण टोमॅटो टाकून घ्यायचा. भेंडीमध्ये एकदा टोमॅटो टाकून बघा, खरंच लय भन्नाट चव येते. भेंडीचं आणि टोमॅटोचं कॉम्बिनेशन एक नंबर असतं आणि चव बी खूप छान लागते मग भेंडीला. तर एक मोठ्या साईजचा टोमॅटो मी बारीक चिरून घेतलेला आहे. छान त्याला तेलामध्ये तळायचं आहे. तर टोमॅटो टाकले की लगेच मीठ टाकायचं, कारण की टोमॅटो चांगला मॅश होतो तेलामध्ये, त्यासाठी. नंतर मग मी थोडंसं गरम मसाला टाकला आहे, थोडंसं भाजलेल्या जिऱ्याची पावडर आहे आणि अर्धा चमचा हळद, आणि छान मस्त फ्राय करून घ्यायचं आहे. आणि जर तुम्ही जिरे ते पावडर नसेल तर तुम्ही थोडासा मॅगी मसाला टाकला तरी चालतो, कारण की मुलांना मॅगी वगैरे खूप आवडते, तर मॅगी मसालाही टाकला तरी चालतो. खूप छान लागते भेंडी मॅगी मसाल्याने पण. आणि त्यानंतर आपण नाही तर किचन किंग मसाला टाका, नाही तर मॅगी मसाला टाका, काही चालतं. धने पावडर गरम मसाला नसेल टाकायचा तुम्हाला. त्यानंतर भेंडी चांगली फिरवून घ्यायची आहे मस्त मसाल्यांमध्ये आणि टोमॅटोमध्ये मस्त अशी कोट झाली पाहिजे. अशा प्रकारे छान मस्त कढई पकडणी धरून छान मस्त भेंडी फिरवून घेतली आणि त्याला दोन एक मिनिटभर आपण वाफ काढून घ्यायची आहे. झाकण लावून पण भेंडी अजिबात चिकट होत नाही.
कारण की एक वाफ काढून घ्यायची, नंतर ना थोडी वाफेवरच तळून घ्यायची, त्यामुळं अजिबात चिकट होत नाही. आणि जर तुमची भेंडी चिकट होत असेल खूपच तर थोडासा दोन थेंब तुम्ही लिंबाचा रस सोडून घ्या ह्याच्यामध्ये, तर अजिबात मग चिकट होणार नाही. हे तुम्हाला एक ट्रिक सांगितली आहे भेंडी तळण्याची. तर मुलं आंबट कधी खात नाहीत ना, एक तर टोमॅटो टाकले आणि टोमॅटोनी तर भेंडी अजिबात चिकट होत नाही, कारण की आंबटसरपणा असतो त्याच्यामध्ये. तर माझी भेंडी तयार आहे मस्त. मी मुलांचा डबा बांधायला, तर हे बारक्या मुलाचा डबा आहे, तर छोट्या डब्यात मस्त भेंडीची भाजी भरून घेतली मी आणि डब्बा त्याचा बांधून घेतलेला आहे. तर खूप लहान मुलांच्या डब्यासाठी भा भाज्या खायला खूप नखरा करतात ना, तर तुम्ही अशा प्रकारे भाज्या त्यांना खाऊ घाला, एक नंबर होती. तर कशी वाटली रेसिपी नक्की सांगा दोन्ही पण. आवडली तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, एक लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, कारण की मी जेव्हाही माझी रेसिपी टाकन ते लवकर भेटतं तुम्हाला.